हॅलो फ्रेंड्स, मी श्रद्धाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची धावपळ चालू आहे, दीदीचा टिफिन करायचा आहे मला. एक साईड मी डांगराची कोरडी भाजी बनवायला टाकली आहे आणि एक साईड चहा बनवून दिला आहे त्यांना दोघांना, कारण त्यांची अंघोळ झालेली होती दोघांची. आणि त्यांना दोघांना चहा दिला. तोपर्यंत पीठ मळून ठेवलेलं होतं, मस्तपैकी पीठ मुरजलं. आता चपात्या बनवून घेते, कारण टिफिन द्यायचा आहे, त्याच्यामुळे चपात्या तर त्याला लागणारच आहे. त्याच्यामुळे आता पटकन दिशी चपात्या बनवून घेते आणि लगेचच मग गरम गरम जो म्हणजे चपात्या झाल्याच्यानंतर लगेचच टिफिन भरून ठेवते, कारण हा टिफिन आता भरून ठेवला ना, एक 5-10 मिनटं त्याला असं उघडं ठेवलं की लगेच तो थंड होतो आणि मग पॅक करायला आपल्याला सोपा जातो. कारण गरम गरम जर कधी पॅक केला ना तर भाजी खराब होण्याची भीती असते त्याच्यामुळे. तर आता इथे मी मस्तपैकी तिचा टिफिन भरून ठेवलेला आहे फक्त. तोपर्यंत तिची आंघोळ वगैरे तर झालीच होती, केस कोरडे करून घेतले तिने मस्तपैकी. आता केस विंचरून देते, कारण तिला 2 वेण्या म्हणजे चुटिया घालून द्यावं लागतात दररोज. केस खूप मोठे आहे ना, मग तिच्याकडून जमत नाही, ते डोळ्यावर खूप येताना मग त्रास होतो तिला, त्याच्यामुळे. मग आता तिच्या 2 वेण्या घालून दिल्या मस्तपैकी आणि आता तिचा टिफिन बंद करून देते, म्हणजे पॅक करून देते. टिफिन बॉटल टिफिन बॅगमध्ये ठेवून दिली की चला आता आपण तिला स्कूलला जायला तयार, म्हणजे ती तयार झाली आहे. आणि तिची दररोजची सवय आमच्या दोघांच्या आणि तिच्या आजीबाबांचे दर्शन केल्याशिवाय ती शाळेत जात नाही, स्कूलला जात नाही. तर आमच्या दोघांचं आईबाबाचं दर्शन करून आली होती आणि आमच्या दोघांचं दर्शन घेऊन आता ती शाळेत निघाली आहे. तर बाय बेटा, तिला मस्तपैकी बाय केला आणि घरात येऊन बघते तर ही मनुताई मस्तपैकी दुधाचं पातेलं चट करत होती. दूध नव्हतं त्याच्यात, पण मग थोडीशी साय वगैरे असं म्हणजे त्याला लागलेलं होतं, तर ते तिने चट केलं. मग आता मी पण आंघोळ करायची बाकी होती, तर मी पण पटकन आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आले मस्तपैकी. आणि तुम्ही म्हणाल अगोदर की तू मंगळसूत्र घातलेलं नव्हतं, तर रात्री झोपेच्या वेळेस मी काढून ठेवते, कारण ते लांब घालते ना मी, तर मग तुटण्याची भीती असते त्याच्यामुळे. तर आता ते सुद्धा वेअर केले, म्हणजे मंगळसूत्र घातलेलं आहे, सिंदूर वगैरे लावते, थोडेसे केस आंबट म्हणजे थोडेसे कोरडे करते, कारण कामं खूप पडलेले माझे आणि आम्हाला शेतातसुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळे थोडेसे केस कोरडे करून घेते, त्यांना क्लचर लावून मस्तपैकी पॅक करून घेते आणि आपल्या कामाला परत सुरुवात करते, कारण कामं खूप आहेत. तर ही साडी वेअर केली मी, कशी दिसते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण पुढच्या कामाला सुरुवात करू. तर इथे किचन काउंटर आणि ते खूप खराब झालेलं होतं, तर ते किचन काउंटर मस्तपैकी स्वच्छ करून घेतलं आणि हे ढिगभर भांडे जे पडलेले होते ते पटकन दिशी घासून घेतले, कारण शेतात जायचं होतं. त्यांचा मला फोन आलेला होता की पटकन आवर म्हणे, आपल्याला लगेच शेतात जायचं आहे, कारण शेतात काम थोडंसंच होतं, पण मग त्यांचं म्हणणं असं होतं की बा ऊन पडलेलं आहे, मग पटकन करून आणि पटकन घरी येऊ असं म्हणून. आणि इथे जे साबण वगैरे हे करतो ना आम्ही, तर त्याच्यामुळे तिथं चोपडं होतं, पाय घसरण्याची भीती असते, त्याच्यामुळे मी ते क्लीन केलं.
आणि चला आता निघू आपण शेतात. तर हा आहे आमचा शेताचा रस्ता. शेताचा रस्ता पाऊल वाटच आहे, इथून तिथून सगळा शेतात जायला असाच रस्ता आहे. तर हे चाललो आहे आम्ही दोघं आता, म्हणजे अर्ध्या रस्त्यापर्यंत आम्ही गाडीवर आलो आणि आता पायी पायी चाललो आहे शेतात. आता इकडच्या साईडनं जे आंब्याचं झाड आणि गुड दिसतोय ना, तिथं आपल्याला जायचं आहे. आता इथं आलेलो आहे आम्ही शेतात. ही आहे आपली मका आणि हे आहे कपाशी. असं शेतात हिरवं हिरवं पीक बघितलं की खूप छान वाटतं. तर चला जास्त वेळ न दवडता आपल्याला परत कामाला सुरुवात करायची आहे, कारण आपल्याला निंदायचं आहे. तर इथं लगेचच आम्ही म्हणजे मी रुमाल वगैरे बांधलेला आहे, कारण ऊन खूप होतं, खूप त्रास होत होता उन्हामुळं. तर इथं मी लगेचच रुमाल वगैरे बांधून घेतला आणि आता निंदायला सुरुवात करायची आहे. त्यांना फोन आलेला होता कोणाचा तरी, तर ते फोनवरच बोलत होते. किती वेळपर्यंत फोनवर बोलत राहिले का मला वाटतं त्यांच्या आते भावाचा का फोन आलेला होता, तर त्याच्यासोबत ते बोलत होते. आणि मग मी इथं निंदायला सुरुवात केली. निंदतच होतो तर मागून हरणी पळण्याचा आवाज आला जोरात. म्हणजे त्यांच्या मागं कुत्रं लागलेलं होतं बहुतेक दोन हरणीच्या मागे, तर जोरजोरात पळण्याचा आवाज आला. तर ते बघायला उठलो. तर हे बघा ते खांब्याच्या बाजूला आहे ना, तिथं ते हरिण दिसत आहे ना, ते हरिण आलेलं, ते हरणी आलेलं होतं. त्याच्यातले एक तर खूप लांब पळून गेलं आणि एक आमच्या सहाऱ्याने तिथं थांबलं. त्याला वाटलं की हे आहे तर हे कुत्र्याला जवळ येऊ देणार नाही म्हणून ते तिथं थांबलं. किती वेळपर्यंत त्याची गंमत बघितली आणि मग परत निंदायला सुरुवात केली. तर आत्ताशी आमच्या आहोंनी म्हणजे निंदत तर ते खूप केव्हाचे होते, पण मग बघा कशा पद्धतीने नेंदतात ते. <laughs> कारण म्हणजे त्यांना असं आता जेंट्स लोकांना आपल्यासारखं व्यवस्थित बसून निंदायला नाही जमत ना, तर ते त्यांच्या पद्धतीने मस्त निंदत होते. बघा किती छान पद्धतीने निंदून काढत होते ते. तर अशा पद्धतीने आम्ही पूर्ण बंधारा जो आहे तो निंदून काढलेला आहे. आणि हा दीदीसाठी बांधलेला झोका आहे. थोडा वेळ होता आणि काम पण झालेलं होतं, म्हटलं चला आता थोडंसं आपण झोका खेळून थोडंसं रिलॅक्स होऊ म्हटलं. तर इथे मी थोडंसं झोका खेळला. मग परतीच्या रस्त्याला निघलो, कारण घरी यायचं होतं लवकरच. तर घरी यायला निघालो तर जामाचं झाड दिसलं. त्याला छोटे छोटे जाम लागलेले होते, जास्त मोठ्याले झालेले नव्हते अजून, पण मग खूप गोड येते जाम त्याच्यामुळे. आणि आम्ही म्हणजे लकीली आम्हाला एक पिकलेला जामसुद्धा सापडला. मग मी तो रस्त्याने मस्तपैकी जाम एन्जॉय करत आम्ही घरी आलो. आणि घरी आल्याच्यानंतर मग हातपाय वगैरे धुतले, थोडंसं फ्रेश झालो आणि मग लगेचच चहा ठेवला, कारण शेतातून आल्याच्यानंतर दमलेलं राहतो, त्याच्यामुळे म्हटलं मस्तपैकी आता गरमागरम चहा घेऊ म्हटलं. तर इथे बघा आपला चहा मस्त तयार झालेला आहे. आता आम्ही दोघं चहा एन्जॉय करतो, कारण चहा घेतला की थोडंसं फ्रेश वाटतं आणि मूड पण फ्रेश होतो, आणखी एनर्जी भेटते काम करण्यासाठी. तर इथे चहा वगैरे घेतल्याच्या नंतर लगेच संध्याकाळचा टायमिंग झालेला होता. तोपर्यंत म्हटलं आपली बाहेरची झाडझूड, घरातली झाडझूड हे सगळं करून घेऊ म्हटलं, कारण हे सुद्धा करणं खूप गरजेचं असतं ना. तर इथे बाहेरचं अंगण वगैरे व्यवस्थित झाडून घेतलं आणि घरातलंसुद्धा आता आवरायला सुरुवात केलेली आहे. सोफाचे जे कव्हर आणि ते आहे ते व्यवस्थित क्लीन करून झटकून झटकून व्यवस्थित ठेवत आहे. आणि ते सुद्धा स्वच्छ करून घेतलं मस्तपैकी. आणि अशा पद्धतीने मी घर स्वच्छ केलेलं आहे. आता परत हातपाय वगैरे धुवून फ्रेश होऊन मस्तपैकी संध्याकाळची देवाबत्ती करायची होती. पण मग अचानक बाहेर बघितलं मी, तर बाहेरचा व्ह्यू एवढा सुंदर झालेला होता ना, तर मन रमून गेलं होतं बाहेर बघायला. खूप छान झालं होतं, म्हणजे वातावरण खूप छान तयार झालेलं होतं. मग थोडा वेळ निसर्गाचा मस्तपैकी आनंद घेतला आणि तुमच्यासोबतसुद्धा तो थोडासा शेअर करावा म्हणून एक छोटीशी क्लिपसुद्धा घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा बघा किती छान वातावरण झालेलं होतं. आणि सगळीकडे म्हणजे आमच्या घराच्या आजूबाजूला शेती आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. आणि तोपर्यंत लगेचच आपला संध्याकाळचा टाईम झालेला होता, त्याच्यामुळे स्वयंपाक करायचा होता. तर इथे मस्तपैकी वरण करायचं होतं. तर मी वरणाची तयारी करत होते, कारण वरण भात चपात्या असा मस्त जेवणाचा बेत असणार आहे त्याच्यामुळं. तर वरण म्हणजे डाळ वगैरे धुवून कुकर लावलंच होतं. तर सगळीकडे गेले तर ती सगळी काय माहिती काय प्रॉब्लेम झालेला होता तिचा, तर ती चालूच नाही झाली. किती वेळपर्यंत तिच्यासोबत हे केलं, प्रयत्न केला चालू करण्याचा, पण ती झालीच नाही चालू. मग यांना कॉल केला आणि त्यांना सांगितलं, म्हटलं तुम्ही या म्हटलं आणि चालू करा म्हटलं. ते गेलेले होते बाहेर थोडेसे, तर त्यांना कॉल केला, म्हटलं तुम्ही चालू करून द्या म्हटलं सगळी, कारण ती माझ्याकडून काही चालू होत नाही आहे. मग ते येईपर्यंत वेळ होता आणि तोपर्यंत मग मी गॅसवर वरण लावून दिलं आणि संध्याकाळचा वेळ झाला, म्हणजे दिवा लावायचा वेळ झालेला होता. मग मस्तपैकी आम्ही दोघींनी मिळून एक दोन श्लोक म्हणून मस्तपैकी दिवाबत्ती केली. हे आम्ही दोघी दररोज करतो. दररोज संध्याकाळच्या टायमाला दिवाबत्ती लावायच्या वेळेस तिला मी जवळ घेते आणि मी जे श्लोक म्हणते ते तिच्याकडून तिलासुद्धा म्हणायला लावते. आता जे श्लोक मी म्हणत होते ना, ते श्लोक तिचेसुद्धा मस्तपैकी असे पाठ झालेले. तर अशा पद्धतीने आम्ही दोघींनी दिवाबत्ती केलेली आहे, देवाला नमस्कार केला आणि परत स्वयंपाकाची आता म्हणजे राहिलेला स्वयंपाक करायचा होता. तर लगेचच स्वयंपाकाला हे केलं, मस्तपैकी वरणाला फोडणी द्यायची होती. पीठ वगैरे मळून घेतलं आणि अगोदर म्हटलं पीठ मळून पीठ ठेवलेलं होतं, तर ते मुरजन म्हटलं व्यवस्थित, तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन देऊ आणि भाताला पण फोडणी देऊ. तर इथे मी वरणाला फोडणी देते. फोडणी जास्त काही नाही, थोडंसंच फोडणी देते आहे, कारण जे घरात अवेलेबल होतं सामान, जसं की शेतातली कोथिंबीर आहे आणि शेतातच हिरव्या मिरच्या आहेत, त्याच्यामुळे तेच दोन अवेलेबल होते, बाकी काही नाही. आणि कांदा मला नाही आवडत वरणात जास्त, त्याच्यामुळे कांदा वगैरे काही टाकला नाही मी. फक्त कोथिंबीर, जिरा, मोहरी आणि हिरवी मिरची टाकून मस्तपैकी वरणाला तडका दिलेला आहे.
अशा पद्धतीने वरणाला मस्त तडका देऊन त्याच्यात भरगच्च कोथिंबीर टाकलेली आहे आणि लगेचच म्हटलं आता गॅसवरसुद्धा आपण भात लावून देऊ, कारण लगेचच मग इकडे एकीकडे वरण एकीकडे भात होतो, तोपर्यंत आपलं जेवण मस्त म्हणजे चपात्या झाल्या की लगेच जेवायला बसला जातं. मी माझा स्वयंपाक करत होते तर दीदीलाही काय वाटलं काय माहिती की मी सुद्धा मम्मीसारखं करून बघते, तर तिचंही चालू होतं. तिने तिचे छोटे छोटे भांडे काढलेले मस्त आणि तिचंही चालू होतं, मम्मी मी पण करते तुझ्यासारखं. चहा करत होती, चपात्या करत होती, पुरण करत होती, तिचं चालू होतं. तर इथे आम्ही 2-3 दिवस झाले होते पुरणाच्या चपात्या केल्या होत्या, तर पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या ना, तर त्याचं काही थोडंसं पुरण राहिलेलं होतं. मग म्हटलं चला आपल्या सगळ्यांसाठी, म्हणजे मला तर नाही आवडत एवढी पुरणाची पोळी, पण त्यांना आणि माझ्या सासऱ्यांना खूप आवडते. तर आणि माझ्या सासूबाई घरी नव्हत्या, तर मग त्यांच्या दोघांसाठी 2 मस्तपैकी गरम गरम पुरणाच्या चपात्या बनवल्या आणि बाकी साध्या चपात्या पटकन दिशी बनवून घेतल्या. तर हे बघा, मी अशा पद्धतीने पुरणाची पोळी बनवते, कारण मी पुरण खूप टाकते पोळीमध्ये आणि पिठाचा उंडा कमी असतो आणि पुरण जास्त असतं. आणि माझा चेहरा बघा किती सुकलेला आहे, शेतात काम केलेलं होतं ना त्याच्यामुळं मी खूप दमलेले होते. पण मग काय करणार आहे, करावं तर लागतंच आपल्याला हे सगळे कामं, त्याच्यामुळं. तर मी मस्तपैकी गरम गरम चपात्या, पुरणाच्या 2 चपात्या आणि बाकी साध्या चपात्या बनवून घेतल्या. मी इकडे चपात्या बनवत होते तर हे मनोताई दोघीजणी, म्हणजे दोघी त्या मनू त्या येऊन बसलेल्या होत्या आणि दीदीचं त्यांच्यासोबत मग चालू होत्या गप्पा. काय चालू होत्या काय माहिती, त्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि तिने जे बनवलेलं होतं ना, तर मग म्हणजे पुरण वगैरे ते, तर ते तिने त्यांना खायला दिलं दोघींना. आणि ते बघा ना किती छान पद्धतीने खाते. असं वाटतं की जसं काही त्यांचं खरंच काहीतरी बोलणं झालं की मला भूक लागलेली आणि मला खायला दे, आणि हिने सुद्धा खायला दिलं त्यांना, तर ते बघा किती छान पद्धतीने खात आहे.
त्यांचं दोघींचं चालू होतं तोपर्यंत माझ्या चपात्यासुद्धा होऊन गेल्या. मग मस्तपैकी म्हटलं थोड्याशा आता हिरव्या मिरच्या होत्याच तर ठेसा बनवू म्हटलं आपण. तर अशा पद्धतीने मी ठेसासुद्धा बनवून घेतला आणि आता मस्त ज्या चपात्या बनवलेल्या होत्या पुरणाच्या त्याच्यावर मस्तपैकी अशी तुपाची धार टाकून त्यांना दोघांना खायला दिलं अशा पद्धतीने. मग आम्ही आमची जेवणं आटपवली, जेवणं वगैरे झाले आणि खूप पसारा पडलेला होता. तर हे बघा किती पसारा झालेला होता. हे भांडे सगळे आवरायचे होते. चला तर मंडळी, ह्याच नोटवर मी आजचा हा blog इथेच थांबवते. तुम्हाला माझा blog कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये.